सातारा जिल्ह्यातील नवजा गावाजवळ घनदाट जंगलात लपलेला जंगली जयगड हा किल्ला. दाट जंगलामुळे भर उन्हाळ्यात जमिनीपर्यंत पोचू न शकणारा सूर्यप्रकाश व या जंगलाची सभोवती असणारी तटबंदी हीच या किल्ल्याची खरी ओळख. जंगली प्राण्यांचा मुक्त वावर असणारा हा किल्ला कोयना प्रकल्प आणि वन खात्याअंतर्गत संरक्षित करण्यात आलेला आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी वन खात्याचे ठराविक शुल्क भरून नवजा गावातून स्थानिक वाटाड्यासोबत घेऊन जावे लागते. नवजा गावातून पंचधारा बोगद्याकडे जाणाऱ्या वाटेवर सुमारे सहा किलोमीटर अंतरावर किल्ल्यावर जाणारी कच्ची वाट लागते. येथून घनदाट जंगलातून जाणाऱ्या वाटेने सर्वप्रथम आपण पाण्याच्या झऱ्याजवळ पोहोचतो. जंगलाच्या या भागात हा पाण्याचा एकमेव स्रोत असल्याने येथे जंगली प्राण्यांचा वावर असतो. येथून डोंगर माथ्याकडे जातेवेळी डाव्या बाजूस दरीकाठावर बांधलेला एक लहान गोलाकार बुरुज आहे. येथून झाडीतून उतरत सोंडेच्या टोकावर आल्यावर समोरच खोल दऱ्यांच्या मधोमध डोंगरावर वसलेला जंगली जयगड दिसतो. जंगली जयगड सह्याद्रीच्या मुख्य रांगेतून बाहेर आलेल्या एका निमुळत्या डोंगर सोंडेवर बांधलेला आहे. चिंचोळ्या धारेवरून खाली उतरत गडाकडे जाणारी पायवाट अतिशय काळजीपूर्वक पार करावी लागते. गडाच्या सपाटीवर एका वास्तूचे अवशेष असून त्या पुढील भागात एक मंदिर आहे. मंदिराच्या चौथऱ्याच्या दर्शनी भागात दीपमाळेचे दोन भाग रचून ठेवलेले असून जवळच एक दगडी भांडे आहे. गडावर एका मोठ्या वाड्याचा चौथरा असून वाड्याच्या मागील बाजूस मुजलेली विहीर आहे. गडाच्या पश्चिम टोकावरून संपूर्ण तळ कोकण तसेच वासोटा, भैरवगड इत्यादी किल्ले नजरेस पडतात.